नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. वेगवेगळ्या राजकीय विषयावरचे Video केल्याच्या नंतर आम्हाला जे शहाणपण शिकवतात की तुम्ही समस्यांवरती Video का नाही करत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, महागाईवरती Video का नाही करत किंवा बाकीच्या प्रश्नावरती Video का नाही करत. आम्ही वारंवार असं सांगत आलेलो की ह्या वेगळ्या विषयावरती केलेले Video तुम्ही पाहत नाहीत, हा दोष तुमचा आहे. म्हणून मी पुराव्यादाखल तर जे जे कोणी असं म्हणतात त्या सगळ्यांना व्हॉट्सअप नंबर मागितलेले आहेत. किमान पन्नास Video अशात केलेले वेगळ्या विषयावरती तुम्हाला पाठवतो, बघा त्याला किती व्ह्यूज आहेत. आत्ताचा जो आजचा विषय आहे, आज अठरा एप्रिल आहे, जागतिक वारसा दिवस आहे. माणसाने या पृथ्वी तलावरती ज्या काही अप्रतिम अशा वास्तू निर्माण केल्यात, आपल्या बुद्धिकौशल्याचा वापर करून, आपल्या प्रतिभेचा वापर करून, त्या सगळ्याचं स्मरण करण्यासाठीचा दिवस म्हणजे जागतिक वारसा दिवस. त्याच्यातही परत एक एक Video सध्या जास्त फिरतो आहे, या जिथून मी Video करतोय तुम्हाला त्या मराठवाड्यामध्ये, म्हणून त्याच्या संदर्भातलाच एक Video आजच्या या जागतिक वारसा दिवसाचा मी तुम्हाला हे करतो. त्याची एक छोटीशी झलक पहा. जालना शहरामध्ये केशव विष्णूची मूर्ती कशी आढळली त्याच्यावरती सांगितले जाते, ते तुम्ही फक्त एक बघा, छोटासा Video आहे, त्याच्यावरून तुम्हाला मी बोलतो.
जालना शहरात सापडली पाचशे वर्ष अगोदरची श्री हरी विष्णूची मूर्ती. अशी मूर्ती पूर्ण मराठवाड्यात कुठं पाहायला भेटत नाही. अयोध्यामध्ये श्रीरामाच्या मूर्तीसाठी जी शिला वापरली ती शिला या मूर्तीसाठी देखील वापरलेली आहे आणि ती शिला पाचशे वर्ष अगोदर जालन्यामध्ये कशी आली हे खूप मोठं रहस्य आहे.
बघितलं? आता काय होतं माहितीये का की ही गोष्ट बरोबर आहे, त्या मुलाला काहीतरी वेगळं वाटलं. ती जी विष्णू मूर्ती आहे त्याला केशव विष्णू म्हणतात. शंख, चक्र, गदा आणि पद्म असे आयुध किंवा लांछन असा पण शब्द आहे, ज्याच्या चार हातामध्ये जसे आहेत त्या क्रमाने त्या विष्णूची वेगवेगळी नावं आहेत. संध्येमधली जी चोवीस नावं आहेत ती सगळी चोवीस नावं कुठल्या हातामध्ये कुठलं हे आयुध आहे, शंख, चक्र, गदा आणि पद्म, त्याच्यातली ही जी मूर्ती आहे त्याला केशव विष्णू असं म्हणतात. आज जागतिक वारसा दिवस असल्यामुळे मी तुम्हाला ह्याच्याच संदर्भात थोडीशी माहिती देतो, जास्त पण नाही. किंवा मूर्ती अप्रतिम वेगळ्या अशा कशा या ठिकाणी आढळलेल्या आहेत मराठवाड्यामध्ये. आत्ता हे जालन्यातलं सांगितलं गेलेलं आहे यांनी, आणि त्या ठिकाणी ही केशव विष्णूची मूर्ती आहे असं सांगितलं. केशव विष्णू हा शब्द त्यांनी वापरलेला नाहीये, पण ह्याला शंख, चक्र, गदा, पद्म जे आहे त्याच्याप्रमाणे त्याला केशव विष्णू असं म्हणतात. खरं तर ह्याच, आणि तो असं म्हणतो की मराठवाड्यामधली पहिली किंवा मराठवाड्यात अशी आढळत नाही. खरं तर हीच माहिती चूक आहे, म्हणूनच मी सगळा हा Video करतो आहे. शंख, चक्र, गदा, पद्म ह्या स्वरूपातल्या केशव विष्णूची पूजा करण्याची पद्धत उलट ह्याच मराठवाड्यामध्ये आहे. सगळ्यात मोठं आणि अप्रतिम सुंदर मंदिर अशा केशव विष्णूचं परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर येथे आहे आणि त्या ठिकाणी जे मंदिर आहे, गुप्तेश्वर म्हणतात त्याला, त्या मंदिराचं आता जीर्णोद्धाराचं काम प्रत्यक्ष पुरातत्व विभागाकडून चालू आहे. तिथे ह्या केशव विष्णूची अप्रतिम अशी सुंदर मूर्ती आहे. आता सध्या ते मंदिरामध्ये महादेवाची पिंड होती, ही मूर्ती बाजूला ठेवलेली होती, तिचा एक हात खंडित झाल्यामुळे तिची पूजा थांबलेली होती, कित्येक वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, पण ती मूर्ती सुरक्षित आहेत. आणि ह्या मंदिरामध्ये जी महादेवाची पिंड होती, तर आता ते सगळं काढून पूर्ण एक न एक दगड नंबरिंग करून बाजूला काढलेलं आहे आणि आता हा पूर्णपणे जीर्णोद्धार होतो. या ठिकाणी ह्या केशव विष्णूची अप्रतिम अशी मूर्ती आहे. दुसरी ह्याच केशव विष्णूची सुंदर अशी मूर्ती औंढा नागनाथ म्हणून जे ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध आहे, Maharashtra तलं सगळ्यात भव्य असं मंदिर त्या काळातलं हे औंढ्याचं आहे. ह्या मंदिरावरती महादेवाचे कितीतरी सुंदर असे म्हणतात त्याला शिल्पांकनमध्ये महा महादेव कोरलेला आहे, उमा महेश्वर आहे, अतिशय सुंदर अशी केवल शिवाची पण मूर्ती आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये बहात्तरच्या दुष्काळामध्ये जेव्हा तळ्याचं पाझर तळ्या तळ्याचं काम चालू होतं तेव्हा तिथे सापडलेली एक जी मूर्ती आहे केशव विष्णूची अप्रतिम सुंदर अशी मूर्ती, जिथे नवव्या अवतारामध्ये गौतम बुद्ध दाखवलेले आहेत. भगवान गौतम बुद्ध आज जे वाद करतात ना, एकूण ज्या सगळ्या आस्तिक दर्शनांपैकी सहा दर्शनांपैकी सांख्य दर्शनाचा स्वीकार केल्यामुळे भगवान गौतम बुद्धांना सुद्धा ह्या सगळ्या सनातन परंपरेमध्ये नववा अवतार मानला गेलेला आहे. ही मूर्ती तर इतकी सुंदर आहे की अगदी त्या विष्णू मूर्तीच्या बोटाची नख सुद्धा दाखवली गेली, इतकी नाजूक आणि इतकी अप्रतिम अशी केशव विष्णूची मूर्ती ही औंढा नागनाथ येथे आहे. परभणी जे माझं स्वतःचं गाव आहे, त्या गावामध्ये अगदी माझ्या घराच्या जवळ जबरेश्वर महादेव म्हणून मंदिर आहे आणि त्या ठिकाणी हरिहर म्हणजे इकडं महादेवाची पण मूर्ती म्हणजे शंकराची पण मूर्ती आणि दुसरीकडं विष्णूची पण मूर्ती, त्यातली जी विष्णूची मूर्ती ती केशव विष्णूची मूर्ती आहे. शंख चक्र गदा पद्म ह्या क्रमानं ती मूर्ती दाखवलेली आहे आणि त्याचं जे शिल्पांकन आहे सगळं अप्रतिम सुंदर असं. आणि जेव्हा अशा हरिहर मूर्ती असतात तेव्हा त्याच्यामध्ये दोघंही सारख्या पद्धतीनं दाखवलेले असतात, म्हणजे शिव आणि विष्णू. त्याच्यामध्ये शिवाला जो असतो तो त्याला जटा मुकुट दाखवलेला असतो आणि विष्णूला करंड मुकुट दाखवलेला असतो, म्हणजे फक्त त्याच्या जटा गुंडाळलेल्या आहेत. फार अलंकरण शिवाच्या ह्याच्यात दाखवले जात नाही, पण त्याच्या नेमकं उलट विष्णूच्या सगळ्या अवतारामध्ये अप्रतिम असं शिल्पांक अप्रतिम असं अलंकरण दाखवले जातं, विविध अलंकार त्याला दाखवले जातात. किंवा खरं तर आपल्याकडे अर्धनारी नटेश्वर अशी जशी मूर्ती आहे तशी हरिहर अशी पण मूर्ती असते, म्हणजे मूर्तीच्या एका बाजूला शिव दाखवलेला असतो आणि दुसऱ्या बाजूला विष्णू दाखवलेला असतो. हे आपण सुंदर मूर्तींचा आविष्कार आपल्याला पाहायला मिळतो. अजून एक याच मराठवाड्यामध्ये मूर्ती आहे जी सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात मोठी अशी केशव विष्णूची मूर्ती आहे आणि ती आहे माजलगाव जवळ केसापुरी म्हणून गाव आहे. त्या ठिकाणी एक फार प्राचीन आणि सुंदर असं मंदिर होतं, त्याही मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम पुरातत्व विभागाने आता सुरू केलेलं आहे.
पण त्या मंदिरातली ही जी विष्णूची मूर्ती होती, केशव विष्णूची मूर्ती होती, ती तिथून सुरक्षित ठिकाणी हलवल्या गेली. जेव्हा जी काही तोडफोड झाली किंवा त्याच्यावरती हल्ला झाला, ती मूर्ती सुरक्षित आहे. गावामध्ये एका दुसऱ्या मंदिरामध्ये ती जपून ठेवलेली मूर्ती तिची स्थापना करण्यात आलेली, प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. ही केशव विष्णूची मूर्ती, हा जो मुलगा जालन्याचा मी तुम्हाला Video सांगितला सांगतो आहे, त्याला ही माहिती नाही म्हणून आवर्जून मी सांगतो आहे. या संपूर्ण प्रदेशातली किंबहुना माझ्या तर म्हणण्याप्रमाणे संपूर्ण Maharashtra तली विष्णूची सगळ्यात मोठी केशव विष्णूची आणि सगळ्यात अप्रतिम शिल्पांकन शिल्पांकन असलेली मूर्ती ही केसापुरी इथे आहे. हा विष्णूवरती केलेलं जे शिल्पकाम आहे त्या मूर्तीवरती, म्हणजे मुद्दामून ज्यांना कोणाला ह्याचा अभ्यास करायचा आहे आणि आज जागतिक वारसा दिवस आहे म्हणून सांगू इच्छितो की त्यांनी आवर्जून जाऊन केवळ एवढी एक मूर्ती आणि ती पूर्ण मूर्ती त्या मंदिरामध्ये नीट व्यवस्थित जतन करून ठेवलेली, रोज तिची पूजा होते. ही केशव विष्णूची मूर्ती संपूर्ण मराठवाड्यातच नव्हे Maharashtra तली सगळ्यात मोठी अशी केशव विष्णूची मूर्ती आहे. सहा सव्वा सहा फुटाच्या जवळपास तिची उंची आहे. दुसरं एक मी तुम्हाला आवर्जून उदाहरण सांगतो की आपल्याला कल्पना येत नाही. दोन ठिकाणी अप्रतिम असे शिल्पाविष्कार लोकांना माहीत नसलेले असे ह्याच मराठवाड्यामध्ये आहे. एक एकनाथांच्या नावानं प्रसिद्ध असलेलं पैठण किंवा ज्ञानेश्वरांचं आपेगाव जिथून जवळ आहे ते सगळ्यांना माहिती आहे, तीर्थाचा खांब आहे ते सगळ्यांना माहिती आहे. सातवाहनांची राजधानी राहिलेलं सगळ्यात जास्त मोठं जे काळ टिकलेलं साम्राज्य होतं भारतातलं, साडेचारशे वर्षाच्या जवळपास टिकलेलं सातवाहनांचं साम्राज्य होतं, त्यांची राजधानी पैठण होती. या पैठणमध्ये उग्र नरसिंहाची एक अप्रतिम अशी शिल्प, त्याचं शिल्प आहे. आणि ज्या ठिकाणी जुनं नाथ मंदिर आहे, म्हणजे नाथांचा जो मूळ वाडा होता जिथे तो विजय विठ्ठलाची मूर्ती आहे, त्या वाड्याच्या जवळ अगदी हे नरसिंहाचं मंदिर आहे. मंदिर अगदीच आत्ताच्या काळात बांधलेलं साधं आहे, पण ही जी मूर्ती आहे उग्र नरसिंहाची अतिशय अप्रतिम असा हा आविष्कार आहे. ह्या नरसिंहाच्या बाजूलाच शेषशाही विष्णूची एक मूर्ती आहे. ह्या मूर्ती सहसा बारवांमध्ये आढळतात, कारण की तो विष्णू हा शेषावती झोपलेला निद्रिस्त, शेष म्हणजे सागरामध्ये तो आहे, क्षीरसागरामध्ये लक्ष्मी त्याची पाय चेपते आहे आणि त्याच्या नाभीतून जे कमळ उगवलेलं आहे त्या कमळावरती ब्रह्मदेव बसलेले आहे आणि त्याही मूर्तीवरती दशावतार कोरलेले असतात किंवा अष्टदिग्पाल कोरलेले असतात. त्या अष्टदिग्पालांची वाहनं पण असतात, असं पण अलंकरण असतं. हे अतिशय सुंदर आहे. अजून एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो आहे, ज्या औंढ्याचा मी उल्लेख केला त्या मंदिरामध्ये केशव विष्णूची अप्रतिम अशी मूर्ती आहे. त्याच ठिकाणी बाजूला राजापूर म्हणून एक गाव आहे आणि त्या ठिकाणी तीन मूर्ती आहेत.
ह्या तीन मूर्ती इतक्या अप्रतिम आहेत आणि त्या कुठल्या मंदिरात ठेवलेल्या नाही, त्यांचा आजूबाजूला काही कुठे मागमूस सापडलेला नाही, पण त्या मूर्ती सापडल्या गावकऱ्यांनी त्या एका काय म्हणता येईल त्याला बऱ्यापैकी जागेमध्ये त्या नीट व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. त्याच्यातली एक मूर्ती आहे योग नरसिंहाची. नरसिंहाच्या तीन प्रकारच्या मूर्ती साधारणपणे आढळतात. एक उग्र नरसिंह जो हिरण्यकशिपूचं पोट फाडतो आहे, दुसरा लक्ष्मी नरसिंह ज्याच्या बाजूला लक्ष्मी आहे, आणि तिसरा योग नरसिंह म्हणजे त्याला आपल्या आमच्याकडच्या बोली भाषेमध्ये म्हणजे आग्या नरसिंह, योग्या योग्या नरसिंह आणि भोग्या नरसिंह तर असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे तीन जे त्याच्यामध्ये. तसंच दुसरं एक केवल नरसिंहाची पण मूर्ती असते की ज्याच्यामध्ये खाली गरुड असतो आणि त्याच्या हातामध्ये शंखचक्र हे शंखचक्र गदा पद्म ही आयुध असतात फक्त. दुसरी जी त्या ठिकाणची मूर्ती ती सरस्वतीची मूर्ती, अतिशय अप्रतिम अशी मूर्ती आहे. सरस्वतीच्या ज्या काही मोजक्या मूर्ती आहेत फार सुंदर अशा. आणि तिसरी जी मूर्ती आहे ती अर्धनारी नटेश्वराची मूर्ती आहे, म्हणजे शिव आणि पार्वती एकाच मूर्तीमध्ये दाखवलेले आहे. हा सगळा शिल्पाविष्कार मी तुम्हाला मराठवाड्यातला सांगतो आहे आणि जो फारसा माहिती नाही असा सांगतो आहे. बाकीची जी माहितीतले मंदिरं आहेत किंवा वेरूळ अजिंठ्याबद्दल तर काही बोलायची गरजच नाही, इतकी सगळे आपल्याला माहिती. पण जागतिक वारसा दिन आपण म्हणत असताना आपल्या आजूबाजूला अतिशय संपन्न असा वारसा विखुरलेला आहे, आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही किंवा त्याची उपेक्षा करतो, ही आपली सगळ्यात मोठी म्हणजे काय म्हणता येईल आपलं दुर्दैव आहे. त्याच्यावरची आज वसंतवाणी. आज जागतिक वारसा दिवस संस्कृती सकस सांगणारा, माणसाने किती प्रतिभा लावूनी दिल्या उभारुनी वास्तू आयुष्या, अप्रतिम शिल्पे कोरीवती नक्षी पान फुलं नक्षी दगडात, देखण्या त्या वास्तू कायती भव्यता येईना मोजता सामान्यांना, काय त्या कल्पना सौंदर्याची दृष्टी प्रतिभेने सृष्टी निर्मिली ही, अभिमाने येतो भरुनिया उर कौतुकाचा पूर डोळ्यांमध्ये, कांत जागतिक संपन्न वारसा जपण्याचा वसा घेऊ चला, जपण्याचा वसा घेऊ चला. आम्ही वारंवार जसं आत्ता देवगिरी किल्ल्याच्या डोंगराला आग लागली होती आणि खूप नुकसान त्या बारादरीचं आणि बाकीचं वास्तूचं झालं, यापूर्वीही म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी बारवांची साफसफाई आणि तेव्हा दीपोत्सव होतो, त्याही निमित्तानं आम्ही Video केलेला आहे. किंवा जागतिक वारसा सप्ताह अठरा नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर साजरा केला जातो, त्याही वेळेस पंचवीस तारखेला आम्ही पैठणला तीर्थाच्या खांबाच्या समोर एक तारीखवरती अप्रतिम अशी भजनं सादर केली होती, त्याचा एक Video मी शेअर केला होता. हात जोडून तळमळीनं कळकळीनं विनंती आहे, आग्रह आहे, हट्ट आहे, आपला जो सगळा संपन्न असा वारसा आहे, मी दूरचं पण म्हणत नाही, जिथून मी Video करतो आहे त्या छत्रपती संभाजीनगरचा परिसर, मराठवाडा, इथं सुद्धा अतिशय अप्रतिम अशा वास्तू, अतिशय सुंदर अशा मूर्ती, शिलालेख जागोजागी आढळतात. त्या सगळ्याचं जतन करूयात, त्यांना बाधा पोहोचू नये असा प्रयत्न करूयात. या सगळ्या शिल्पांची, या वास्तूंची या प्राचीन वारशाची उपेक्षा होऊ नये ह्याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. हे एकट्या दुकट्यानं होणारं काम नाही, सगळ्यांनी करायचं काम आहे. आज जागतिक वारसा दिनाच्या निमित्तानं हा वारसा आपण जपूयात. तुम्हा सगळ्यांना या जागतिक वारसा दिवसाच्या शुभेच्छा.